विद्यार्थी मित्रांनो, 11th commerce arts economics chapter 9 economic policy of India since 1991. Central public sector enterprises CPSE Maharatna companies यामध्ये टोटल 13 कंपनी आहेत. पहिली आहे NTPC, दुसरी आहे ONGC, तिसरी आहे सेल, चौथी आहे भेल, पाचवी आहे IOCL, सहावी HPCL, सातवी CIL, आठवी गेल, नववी BPCL, दहावी पॉवर ग्रीड कॉर्पोरेशन, 11वी पॉवर फायनान्स कॉर्पोरेशन, ग्रामीण विद्युत निगम लिमिटेड, 13वी ऑइल इंडिया लिमिटेड. या 13 कंपन्यांचा समावेश यामध्ये महारत्न कंपन्यामध्ये होतो. त्यानंतर मिनीरत्न कंपनीमध्ये एकूण 14 कंपन्या आहेत. पहिलं आहे एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडिया, दुसरी आहे अँट्रिक्स कॉर्पोरेशन, तिसरी BDL, चौथी BEML, पाचवी BSNL, सहावी सेंट्रल वेअरहाऊस कॉर्पोरेशन, सातवी CSL, आठवी DCI, नववी GRSE, दहावी गोवा shipyard, ITDC, IRCTC, IRCON, Mazagon Dock Shipyard.